स्पर्धेच्या निमित्ताने कोळकेवाडी गावचे सुपुत्र भूषणराव शिंदे इथे उपस्थित आहेत आणि त्यांची सुकन्या जी नुकतीच फिजिओथेरपीची धार्मिक कार्यक्रमामध्ये सहकार्य असतं. वारकरी संप्रदायाचे एक ते सेवेकरी आहेत अरुण गजमल साहेब, आपलं देखील स्वागत आहे. आपण आपल्याला विनंती करतो अरुण गजमल साहेबांचा आपण आपल्या शुभहस्ते सन्मान करूया.
दोन्ही क्रीडांगणावरती अत्यंत लक्षवेधी अशा लढती. अजिंक्य पवारचा खेळ आपण पाहतोय मित्रांनो. राष्ट्रकीर्तीचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा महान खेळाडू. आई रामवर्धानी मातेचा असणारा यात्रोत्सव सलग 8 वर्ष अजिंक्य पदावरती नाव कोरणारा संघ अर्थात कोळकेवाडी अजिंक्य आक्रमणासाठी सज्ज होताना. माध्यमातून आदित्य गजमल, ज्याला बँक ऑफ बडोदा या संघाकडून पण आदित्यला पाहतो. एक चांगला डिफेंडर आहे. वाघजाईचे सगळेच जे खेळाडू व्यावसायिक गटात आपण पाहतो त्याच्यात अजिंक्य आणि शुभम हे दोन सेंट्रल रेल्वेकडनं खेळतात. प्रयत्न दमदार आपल्या लौकिक साजेसा खेळ या ठिकाणी होताना पण
कदम त्यांच्या मातोश्री इथे उपस्थित आहेत. सो प्राची प्रकाश कदम आपल्याला विनंती आपण व्यासपीठाच्या दिशेने या.
क्या बात है अजिंक्य. मित्रांनो पाहतोय सन्माननीय विनोदजी झगडे साहेब असतील, आदरणीय राकेशजी शिंदे साहेब असतील, या सगळ्यांना आपण या ठिकाणी सन्मानित केलं आहे. एका महत्वाच्या लढतीच्या निमित्तानं मित्रांनो आपण या ठिकाणी आहोत. लढत चालली, एक बिग फाईट आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं चिपळूण संगमेश्वरचे सन्माननीय माजी आमदार शिवसेना उपनेता सकारात्मकता आपण पाहतो तर त्याच्यातनं आपण एक आयुष्यातली असणारी सगळ्यात मोठी असणारी शक्ती असते आणि याच सकारात्मकतेतून तुम्हाला पुढे जायचं आहे आणि त्या माध्यमातून एक सर्वांग सुंदर असा खेळ करायचा आहे. अत्यंत महत्वाचे क्षण मित्रांनो आपण पाहतो. अजिंक्य पवारला आपण पाहतो, प्रोच्या माध्यमातून आपण पाहिलंय प्रत्येक सेशनमध्ये दमदार अशा प्रयत्न त्या खेळाडूचा आहे आणि या ठिकाणी आपण पॉईंट घेण्याचा प्रयत्न जरूर.
स्पर्धेसाठी मी मगाशीच म्हटलं तसे ग्रामस्थ क्रीडा मंडळाने जेव्हा ही स्पर्धा घेण्याचं ठरवलं त्यावेळेला आमच्या गावातीलच आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी कबड्डीवर प्रेम करणाऱ्या मंडळीने ही सगळी मंडळी प्रायोजकत्वासाठी पुढे आली. त्याच्यातीलच एक नाव आणि
अजिंक्य ज्याचा मोठा बोलबाला राहिला या स्पर्धेच्या निमित्तानं. आज आलेल्या क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी सेंट्रल रेल्वेतनं जे 4 खेळाडू महाराष्ट्रातनं निवडले गेले.
सिद्धी अनिल शिंदे यांचा सन्मान करूया. आमच्या ग्रामीण भागामध्ये शिक्षण घेऊन ॲडव्होकेट झालेली सिद्धी अनिल शिंदे आणि आमच्या आणि बक्षीस देखील प्रायोजित केलंय आपल्या अजितच्या स्मरणार्थ.
हरिश्चंद्र गोमले आपल्याला विनंती, आपण पुढे या. बोर्ड परिवाराचे अमोल बोर्ड आपल्याला विनंती करतो, पण पुढे या. अमोल बोबड, मधुरा बोबड आपल्याला विनंती, आपण पुढे या. शिंदे परिवार, चला मनोहर शिंदे, विनायक शिंदे आपण तिथे आमचे जे ज्येष्ठ इथं उपस्थित आहेत मान्यवर, त्यांचा सन्मान करण्याची विनंती मी संजय विठ्ठल कदम यांना करतो. अनिल जाधव सर, गोमले सर आपण बसून घ्या. दिया दिलीप कदम, त्याच्यानंतर दुसरा क्रमांक रुपाली निलेश कदम यांचा देखील ओटी देऊन नारळ आणि खंड देऊन सन्मान केला जातोय. द्वितीय क्रमांक रुपाली निलेश कदम. तृतीय क्रमांक सोनल मनोहर कदम. सोनल मनोहर कदम यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. पण इकडून या पुढे बोर्ड परिवार दादा आपण सुद्धा या. पांडुरंग बोर्ड आपण देखील या. आम्ही प्रामुख्याने आयोजित करताना आम्हाला खंत नक्की जाणवते, उणीव भासते भरतदादासारख्या कार्यकर्त्याची. नक्कीच त्यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही ही स्पर्धा आयोजित करतोय आणि या सर्व आमच्या मंडळींचं नेहमीच आम्हाला आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल. मंगेश गोटल उपसरपंच आणि परिवार पुढे या. मिलिंद तटकरे, आपण ही छान सुंदर स्क्रीन बघतोय, डिजिटल स्क्रीन, या माध्यमातून निलेश कदम यांना विनंती करतो. मिलिंद तटकरे, नंतर श्री लाईव्हचे सुरेश पवार, श्री लाईव्हचे सुरेश पवार श्री लाईव्ह आपले देखील आम्ही आभारी आहोत. आपला प्रतिनिधी टेक्निशियन आपण पुढे या. सुरेश ये, या पुढे या, पुढे या. हा देखील आपल्या खेरडीतला कलाकार आहे. एक मीडिया चॅनल चालवतात आणि एक उत्कृष्ट तंत्रज्ञ आहे. श्री मीडिया हे नाव आपण सगळीकडे ऐकलं असेल. सगळ्या घडामोडी श्री लाईव्हच्या निमित्ताने आपल्यापर्यंत पोहोचतात. ते सुरेश पवार यांचा सन्मान केला जातोय.